तू कोणाला नीट बोला, नेमकं झालंय काय? पोरांना देखील सारखं पाण्यात बघितले करते. हम्म
मी कुणाला काही बोलली नाही, ग बसली.
काय ग बसली?
त्यांना अभ्यास करा म्हणलं होतं, काय म्हणलं नाही. मायापाशी येऊन शिलाई तर भांडत बसू नका.
अभ्यास करायला सांगितला होता. असल्या उरव नाही राटात कुणी अभ्यास केलता? कडस पडल्यावर सात आठ वाजल्यावर सांगायचं करा बाबा हो अभ्यास अभ्यास म्हणून. हा
नाही, त्यांना पण असं जसं माझा हाल आहे तसं त्यांचं पण हाल व्हावं अशी अपेक्षा आहे काय तुमची?
ना झालाय कशाने तुझं झालाय काय?
नवा बघती गे माझ्या डोळ्यानं बघती, माझं मला माहित आहे काय आहे काय नाही. बोलून कन सांगून का उपयोग आहे? सहज जर बोलायचं झालं तर भांडायलाच येता या. तुम्हाला काय बोलायचं आ? तुम्ही अजून काय म्हणते नाही तसं मागचा दिवस पुढं आणलं.
आणणारच, त्याशिवाय रत मरत नाही.
हा,
आता कोण नाही आधार दे तुला. होतं म्हातारा माझं म्हणून मागल्या वेळेस तुला आधार तर होता. आता मागले दिवस पुढं आलं ना, कुणाला नाही आधार आता. समजलं का?
त्या भ्रमात राहू नका तुम्ही,
त्या भ्रमात राहू नका म्हणजे.
म्हणून म्हणलं त्या भ्रमात राहू नका.
हा, त्या भ्रमात राहू नका.
देवा देवानं जीवन जन्म का दिलाय म्हणल्यावर काय ना काय कुठं तर काय ना काय त्यानं माझ्या नशिबात काय तर लिहिलंच असेल ना. हा
होय लिहिलंय की, मग तसं करणार का?
करणार काय मला करू वाटेल ते. तुम्हाला माझी गरज नाही ना, मला पण तुमची गरज नाही.
नाही बाबा, मी असल्या भांडकुतळ्या माणसाची मला गरज नाही.
मी तुम्हाला भांडली नव्हती, अजून पण भांडली नाही, अजून पण भांडली नाही.
हा, मी मला भांडली नव्हती. सरळ तर बोला येतं का?
काय तुम्हाला लय सरळ येतंय बोलायला व,
मी सरळच बोलतोय, आडवं बोलत नाही.
म्हणून म्हणलं
आणि जेव्हा आडवं बोलाय टाकून येईन तवा मग कळल.
टाकून या नाहीतर लोळत या. काय टाकून या नाहीतर लोळत या, पण माझ्यापाशी इथं येऊन ना फिनी फिनी काय करू नका.
हम्म फिनी फिनी करू नका.
करून खाती खाऊ द्या माझी मला,
काय करून खाते? काय आणलंय तो करून खायला? आई आमचंच खातीये.
आमचंच खाती म्हणजे
हा, ते काल मी आणली,
आणली तर घ्या, करा
मला काय करायची?
करा तुम्हीच,
अजिबात नाही. मी हाय अशी ठेवणार, पोर करून खाते ती माझी. ज्या माणसाला एवढी मस्ती येते ना, ती मस्ती कशी उतरवायची ती बी मला येत.
तुम्ही माझी मस्ती.
हं,
पण मला तसली मस्ती मस्ती मग बोलायचं काय असं संबंध नाही तुमचा. काय तसलं शब्द सुद्धा मला वापरू नका तुम्ही,
तसले शब्द वापरू नका म्हणजे.
तसलं बोलूच नका.
लगेच मी काल शेंग आणलेली नीट करते म्हणल्यावर फेकून देते, तुला किती मग मस्ती आली म्हणून.
मग कशा पाय तुम्ही म्हणता मी आज आणलंय माझंच आणलेलं खाती या.
मग कुणाचं स्वतःला काय आणलंय का?
तुमचं काम करत नाही, तुमचं काम करत नाही, मोल करीन पाहिजे की तुम्हाला घरात.
काय केलं सकाळपासून? मोल करीन पाहिजे का?
हा
चल ती पोत्यावर आण तिथनं, तिथं दुरळ आहे, घे पुसून.
आणा नाही तर बसा घ्या हाणत तुम्ही.
कशाची मोल करीन नाही तू?
मला कशाला सांगताय?
हो
तुम्हाला गोड बोलून बघितलं पण तुमची सवय जात नसती. किती जरी तुम्हाला ही केलं ना काय उपयोग नाही, जीव लावला काय असतो उपयोग नाही.
गोवाडा बोलून बघितलं.
दात दाखवतोच माणूस एक नाही दिवशी. खायचं वेगळं आणि दाखवायचं वेगळं.
ए बघितलं दिसते का?
हम्म सुधरला चला.
काय का नीट दुसऱ्याला म्हणा दात दाखवतोय.
का असं करता? नेमकं झालंय काय तुम्हाला? आ डोकं तर तळ्यावर आहे का?
तेव्हा कालच्यापासून भांडणाची जेपी चालू केली.
डोकं तळ्यावर आहे का तुमचं?
हाय हाय ताळ्यावर हाय, डोकं हाय, डोक्यावर ही हाय, अजून ह्यात भरलेलं हाय, सगळं हाय.
जा उठून इथून.
उठून जावं म्हणजे
जा, म्हणजे मला काम सुचतंय, तुम्हाला वाद घालाय मला टायमिंग नाही.
कुणाचं काम करायचं?
काय तुमचं असेल ते करा जावा.
माझं काय काम नाही आणि माझ्यात तो काय करायचं बी नाही,
काय करायचं?
काहीच करायचं नाही. आता तर म्हणली ना मला तुमची गरज नाही.
मी वय
हा माझ्यात तू कशाला काय काम करते?
माझ्या पोटाला लागते ती तर करून खाते, तुमच्या पोरासनी तुम्ही द्या करून शिना.
माझ्या घरात करायचं नाही, तुला कुठं करायचं तिथं कर,
बर, तुमच्या घरात करायचं नाही,
अजिबात नाही.
तुमच्या घरात स्वयंपाक करायचं नाही का राहायचंच नाही
स्वयंपाक बी करायचं नाही आणि राहायचं बी नाही.
तुमचं घर.
माझं घर हम्म.
बघू कुणाचं घर आहे कुणाचं नाही, कळलंच की वेळ आल्यावर कळतं माणसाला कुणाचं आहे कुणाचं नाही, आडवं कसं बोलायचं कसं नाही सगळं कळतं.
कळलं म्हणजे. होय होय हां
सण करायची पण माणसाच्यात एक ताकद असते, ती ताकद जर संपून गेली ना शेवटी काय होतं, ज्यावेळेस ती वेळ येते तवाच कळतं.
होय होय हां येऊ दे येऊ दे, या असले पोकाळ धमक्या घालत जाऊ नको.
हा तुम्हाला ध्यान आहे त्यामुळे तुम्ही असं करताय.
कोणाला भ्यायचं आहे?
भ्याज नाही, कुणाचंच भ्यान नाही तुम्हाला.
हा भ्यायची मला काय कोणाला गरज आहे? काय कोणाची चोरी केली काय?
परपंचाचं तर याड नाही, कामाचं याड नाही, नुसतं भांडायचं नुसतं भांडायचं येऊन शिना नुसतं भांडायचं याडा, कामाला जोर येत नाही तसा.
अरे प्रपंचाची प्रपंचाची
आ होय गवत आणून आणून माझं प्याकट ना प्याकट ढिलं केलं की मनकाला मनक घालवलं माझं पाक.
कुठल्या काळात गवत आणली? कुठल्या काळात आणली?
हा दवाखान्यात नेला होताय का नुसतं न्यायचं न्यायचं?
का न्यायची गरज आहे?
आ
का न्यायची गरज आहे तुला? दवाखान्यात न्यायची माझी काय गरज आहे?
माझी काय गरज आहे? काम करून घ्यायचं नाही तेवढं माझ्याकडनं. नेटाची नेटाची काम तेवढी करून घेता का माझ्याकडं?
माझ्यातलं काय तू काम करून म्हणून सांगितलं? मी उद्याला ती गुरं इकीन, तो गुराला हात लावून माझ्या इथे म्हणल्यावर
इकायून टाकीन तेवढंच दिसते ती, गुरच डोळ्यात दिसते ती या इकून टाकणार, पिऊनच इकून टाकणार आहे नवा, पिऊनच इकून टाकणार, सुधीत नाही ऐकणार.
हे माझं जेवढं आहे तेवढं मी सगळं फुकीन, असं फुकून टाकीन, पिऊन इकीन, तुझी देखील नाही तर ती दारू आल्याला देऊन टाकीन.
हा फुकाट द्या, फुकाट द्या लोकाला, काही हरकत नाही माझी, फुकाट देऊन टाका. माझ्या संग वाद घालायचा नाही, स्पष्ट आणि सुटसुटीत सांगते.
काढून गेलेल्या आणि ही शिळ काढून आणि ह्यांना आणून मी देतो बाजार हाट ताजं करून खायला. आणि मला म्हणल्यावर भाकरी नाही, त्या कालवण नाही, सगळं शिळं ताज्या तर पात्या नाही. आणि बोलणं अजून किती ठेक्यात, म्हणजे दुसऱ्याला किंमत नाही, ह्यांनाच किंमत आहे. शेवटी घरचं बघून आणून सगळं करून चोर मी आणि मालकीन ही दोपाट्यावरनं मला घाला ही रिकामी झाली अजून. काय नसलं चाललो कुठं ती घेऊन या, आणलेलं आहे. मग करून घालाय देखील असले नावानं वरड म्हणल्यावर बायको कशाला पाहिजे?
भाकरी घालायला लागाय नुसती नुसती भाकरी करून घालायला लागाय.
हा कशाला? रानात जावं म्हणलं गुरं फिरं बांधा, गुरावर ध्यान ठेवा, ऊन लागतंय. खोट्या ठोकते ती, सुटून कुणा रानात गेली तर बघायला जात नाही ती, घरी येऊन बसते ती. आणि वरनं अजून जावा कामाला आणि चार पैसे बघा घेईन, चार पैसे घरात आलं पाहिजे. कशाला आलं पाहिजे? आणि कोणाला आणून घालायचं, कोणाकरता करायचं? ते लेकरांचा हलवायला लागले आहेत. स्वतःला म्हणले पाहिजे चवी तवीच, दुसऱ्याला म्हणल्यावर काय नाही.
काय नाही लय चवीचं चवीचं खाऊशी ना, मी घरात ना त्या चौकटीनं बाहेर निघणार ना, चवी चवीचं खाऊशी ना.
हाय ते खावा. काय लोकांना किती जरी चारलं तर ती चौकट काय त्याच्यापेक्षा बारकी बसवली तरी कमी पडते.
हा
ती बाहेर एक वराटतंय त्याला गावात नाही.
जाऊन आणायचं तुमची इथे ना, मला सांगायचं नाही.
काय मी उद्या काय लागल्यावर परत बोलू देणार नाही. माझीच मन आहे ती, मी फुकाट देईन. परत म्हणाय नाही माझ्या गुरांना काय ऐकलं. हिला काडीचं काम करू वाटत नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं असं काय जेवाय वाढ म्हणलं चहा तर पियतच नाही, पाणी तांब्याभर आण म्हणलं हिच चालूच. आणि दुसऱ्याला अजून म्हणणार तुम्ही भांडताय माझ्यापाशी बसू नका आणि येऊ नका. काय चाललंय कशा पाय किरकोळ कारणावरनं पाक घर फोडाफोडीपर्यंत काय आहे ते?
नाही तर घेऊन बसा.
नाही तर घेऊन बस, माझी मी बशीन घेऊन बघीन मला काय करायचं ते. मी तुला इथनं पुढं काय बोलत नाही, तू मला बोलू नको. विषय क्लोज. तुझ्या पद्धतीनं तुझी तू बघ, घे तुझ्या आई बापाला बोलवून बघ.